मित्रांनो नमस्ते. गडबड झालेली आहे, उशीर झालेला आहे. पिक्चर बघायला जायचं आहे पुष्पा टू. जेवण पण आज मिळणार नाही, बाराचा शो आहे, तर पटपट पटपट आवरायचं चाललेला आहे. तर खूप छान पिक्चर आहे मित्रांनो, दोनशे कोटीचं टर्नओव्हर आहे. तर आपण पोचतोय लवकरच. चला, अरविंद मोठे सरांनी आमच्या सिंगरांनी बड्डेला दिलेला टी शर्ट घालूया आपण आता पिक्चरला जाताना. खूप छान असं आता जायचं आहे पिक्चर पाहण्यासाठी. तुम्ही बघताय गडबड आहे. सव्वा अकरा वाजून गेलेले आहेत, बाराचा शो आहे, जायला पंधरा मिनिटं. ओके, थोडं खाऊन घ्यावं म्हटलं. तशी आंघोळ आज करणारच नव्हतो, पण म्हटलं आंघोळ करावी. छान पिक्चर आहे, शेजारी पण छान छान लोक बसणार आहेत आपल्या. आंघोळ केली आत्ता लवकर. झुकेगा नाही साला. पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है, फायर है हम, वाइल्ड फायर. पुष्पा झुकेगा नहीं साला. तर चला मित्रांनो, निघालेलो आहे फर्स्ट डे फर्स्ट शो बघण्यासाठी पुष्पा झुकेगा नहीं साला. निघालेलो आहे मी आता, लगेच पोचणार आहोत आपण. चला, on the way Rajlakshmi talkies Satara. चला चला मित्रांनो, एकदा जो आलेलो आहे मी. चला, सापडला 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 दोस्त आमचा, सापडला सापडला मित्र. हे काय सापडले आमचे मित्र सापडले. तर आता आम्ही आलेलो आहे पुष्पा पुष्पा टू. तर मित्रांनो, हा जो रोड आहे तो आपला पोवे नाक्याकडून येणारा रोड आहे आणि या साईडला राजवाडा आणि समोर आहे राजलक्ष्मी टॉकीज. खूप जुनं टॉकीज आहे. पुष्पा पिक्चर इथेच लागलेला आहे. तर चला आपण जाणार आहोत. कसा कसा पिक्चर आहे काय?
आणि काली मातेचं छान दाखवलेलं आहे.
Okay okay, thank you thank you sir. कसा होता पिक्चर?
एक number एक नंबर, एकच नंबर.
Picture picture feedback.
आम्ही पाटणवरून आलोय, पाटणवरून.
Thank you. Patan, क्या बात है. पुष्पा फायर समझे क्या. चला तर टॉकीजमध्ये आलेलो आहे. गर्दी अजून नाही, एक पंधरा मिनिटं बाकी आहेत पिक्चरला. बघूया, तिकीट काढणं चालू आहे. चला सोडतात आतमध्ये. चला चला चला, निघालोय आतमध्ये. चला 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 चला, आलोय आतमध्ये मित्रांनो. पिक्चर पुष्पा छान असं खायला घेतलेलं आहे आमच्यासाठी. तर आत एंट्री करतोय आपण. चला चला लवकर लवकर. डायमंड. चला आता.
आलेलो आहे पिक्चर बघण्यासाठी. Yes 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 yes.
चौदा पंधरा आहे ना?
चला आपण आता विचारणार आहोत कसा होता पिक्चर, कसा वाटला,
खूप छान आहे आणि आणि काली मातेचं छान दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये.
कसा कसा पिक्चर आहे काय? Okay okay, thank you thank you sir. कसा होता पिक्चर?
एक number, एक नंबर, एकच नंबर.
Picture picture feedback. Thank you.
पाटणवर आलोय, पाटणवर.
Patan, क्या बात है. पुष्पा फायर समझे क्या. सर नमस्ते, कसा होता पिक्चर सर?
अरे, पिक्चर मोस्ट अवेटेड आणि कॉंग्रॅच्युलेशन स्पेशल डिरेक्टरचं कॉंग्रॅच्युलेशन, त्याने एवढा भारी मूवी बनवला ना.
काय सांगाल, काय कसं वाटलं? Okay okay okay,
Sukumar, first first credit goes to director and then whole team.
thank you thank you thank you so much. कसा वाटला पिक्चर सर?
एक नंबर आहे.
बाळा पिक्चर कसा वाटला? डायलॉग कुठला आहे फेमस त्याचा? डायलॉग डायलॉग कुठला आहे? पुष्पा झुकेगा नहीं साला. सर कसा वाटला पिक्चर तुम्हाला?